श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि तुमचा दिवस आजचा शुभ जावो अशी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर उद्या आहे गुरुवार, संकष्टी चतुर्थी, बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि या दिवशी आपण गणपती बाप्पांना खुश करण्यासाठी असे काय उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्ने दूर होतील, त्यानंतर त्यांची जी कष्ट चालू आहेत किंवा काय उच्चपदस्थ आहेत, नोकरीमध्ये त्यांना काही अडचणी असेल तर त्या दूर होतील. तर यासाठी आपण विशेष उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ पोहोचतील आणि नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यावरती तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांची चतुर्थी. तर हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यापूर्वी गणेश गणेशाचे आवाहन केले जाते, गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेशाची प्रथम पूजा करण्याची आपल्या इथे प्रथा आहे. कोणतेही कार्य असो, सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांना सर्व त्यांची प विधिवत पूजा करतो आणि मग आपल्या कार्याला सुरुवात करतो. तर बुद्धी देणारी ही देवता आहे, भक्तांचे सर्व दुःख हरण करते, म्हणून आपण त्यांना विघ्नहर्ता असेही म्हणतो. तर या आपण गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपले दुःख, आपले कष्ट कमी होतील, आपल्या मुलांविषयीच्या ज्या काही समस्या असतील की त्यांना काही अडचणी असतील, अभ्यासात त्यांची प्रगती होत नाही, ते खूप कष्ट करतात, कोणत्या परीक्षा देणार असतील त्या स्पर्धात्मक परीक्षा, त्याच्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांना त्याच्यात यश मिळावे, यासाठी आपण वेगवेगळे उपाय करतच असतो. तर अवश्य संकष्टी चतुर्थीच्या दिवशी असे काही उपाय आहेत की ते केल्याने आपले जे ध्येय असतं ते जवळ येण्याला किंवा त्याच्या सकारात्मक परिणामांची सुरुवात होते. तर यासाठी आपण काय करायचं आहे, तर गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, कलेची देवता आहे, त्यामुळे या देवतेचं पूजन करणं आपल्या मुलांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह त्रास देत असेल तर बुधवारी आपण हे उपाय करायचे आहे किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपाय करायचे. बुधवारी का करायचं, तर बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे आणि गण विशेष म्हणजे गणपतीची सेवा आपण बुधवारच्या दिवशी करतो, त्यामुळे बुधवार किंवा मग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण या गोष्टी करायच्या आहेत. तर आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आपली आंघोळ आणि इतर कार्य उरकून आपण घ्यायचे आहेत. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मीठ आणि हळद, चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी आवरून घ्यायच्या आहेत. आणि आपण दररोज आपल्या घरात देवांची देवपूजा करतो, तर देवपूजा करताना आपल्या प्रत्येकाच्याच मंदिरामध्ये किंवा देवघरामध्ये गणपतीची मूर्ती असते, तर गणपतीच्या मूर्तींना आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण अथर्व शीर्षाचे पठण करायचं आहे. ते शक्य नसेल तर ओम ग गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर देवाची विधिवत पूजा करायची आहे. जर आपण देवघरातच गणेशाची मूर्ती ठेवणार असू तरी चालेल, मात्र त्या दिवशी अक्षता टाकायच्या आहेत, खाली ठेवायच्या आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि जर आपण सेपरेट म्हणजे दुसरीकडे थोडी पूजा करणार असू तर एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल रंगाचं व वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची, त्याच्यासाठी दोन विड्याची पाने ठेवायची आहे, त्याच्यावरती अक्षता व्हायच्या, त्या अक्षतांवरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याच्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला देखील आपण जे गंध, पुष्प, अक्षता व्हायच्या आहेत त्या आणि दुर्वांची जुडी अवश्य व्हायची आहे, कारण आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पांना अतिशय प्रिय दुर्वा असतात, त्यामुळे दुर्वा देखील आपण वाहायच्याच आहेत. ना जास्वंदीचं फूल वाहायचं आहे आणि काहीतरी गोड मिठाई, त्याच्यामध्ये विशेष मोदक किंवा लाडू असतील तर अतिशय उत्तम, कारण हा गणपती बाप्पांचा आवडता प्रसाद आहे. आणि त्यामुळे आपण जर अशा पद्धतीने देव या गणपती बाप्पांची पूजा केली तर आपले जे इच्छा असतात त्या लवकर पूर्ण होतात. आपल्याला जर घरीच पूजा करणे शक्य नसेल किंवा आपण कुठे लांब राहत असू तर आपण नक्की जवळच्या गणपती मंदिरात हे उपाय करायचे आहे की आपण गणपती बाप्पांना हार, फुलं, अक्षदा, गंध वाहायचे आहेत आणि दुर्वांची जुडी अवश्य व्हायची. आपल्याला शक्य असेल तेवढ्या प्रमाणात, म्हणजे एक दुर्वांची जुडी एकवीस दुर्वांची एक जुडी आपण वाहू शकतो किंवा अशा एकवीस दुर्वा असलेल्या तीन, पाच, सात, त्याच्यानंतर नऊ, अकरा जुड्या आपण वाहू शकतो. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचा आहे आणि आपल्याला याचे शुभ परिणाम दिसूनच येतात. तर हिरवा रंग गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जर शक्य असेल तर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हिरव्या रंगाचे परिधान करायचं आहे आणि हिरवे मूग दान करणे हे देखील खूप शुभ मानले जाते. जर आपण दान करणार असू तर हिरवे मूग आणि डा तांदूळ तांदळात मिक्स करायचे आहे आणि हे आपण कोणत्या तरी गरिबाच्या गरिबाला दान करायचं आहे. याच्यामुळे बुध ग्रहाची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते, गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते आणि यामुळे आपले ज्या गोष्टी आहे, इच्छित फळं असतात ते शुभ फळं आपल्याला मिळतात. जर आपल्याला हे दान करायचे नसतील तर या दिवशी आपण पक्ष्यांना देखील हे मूग आणि तांदूळ मिश्रित हे अर्पण करू शकतो. त्यामुळे श्री गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहते आणि बुध ग्रह देखील मजबूत होतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रहाचा त्रास असेल तर या उपायाने म्हणजेच हिरवे मूग दान क केल्याने कोणत्याही गरीब गरजू किंवा मंदिरात हिरवे मूग दान केल्याने बुध ग्रहाचा दोष समाप्त होते. त्यामुळे बाप्पांची उपासना करताना म्हणजे गणपती बाप्पांची उपासना करताना मूग या मुगाचे उपाय हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ह्या मूग दान करू शकतो. तर आता पुढचा उपाय काय आहे? जेव्हा आपला बुध ग्रह कमजोर असतो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या क समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणजे आपल्या स्वतःच्या घरामध्ये, नोकरीमध्ये, मुलांना आपल्या अभ्यासामध्ये वेगवेगळ्या समस्या येतात. काही मुलांना श म्हणजे जे शिकवलं जातं ते समजत नाही, अभ्यासात प्रगती होत नाही, वेगवेगळ्या अडथळे येत राहतात. म्हणजे कुठे त्यांना ज्या सा म्हणजे गोष्टीमध्ये जायचं आहे किंवा ज्या परीक्षा द्यायच्या असतात त्याच्यासाठी त्यांना सगळ्या गोष्टी सुकर होत नाही. तर हे उपाय आपण अवश्य करायचे आहे. आणि अशा अनेक गोष्टींपासून मुक्तता मिळण्यासाठी आपण नक्कीच हिरव्या मूग दान करायचे आहेत. किंवा आता मी जो पुढे सांगणार आहे की प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी एकशे आठ मुगाच्या दानांचा उपाय करू शकतो आणि त्या केलेल्या उपायांमुळे आपल्या भरपूर समस्या सुटतात. तर त्याचप्रमाणे आपलं जर म्हणजे कोणताही ग्रह कमजोर असेल तर आपल्याला पितृंचा त्रास देखील करा सामना करावा लागतो. तर अशा वेळी देखील आपण गणपतींचा वार म्हणजे बुधवार आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिराचे मंदिरामध्ये जाऊन मुगाची मुगा मूग अर्पण करायचं आहे गणपती मूर्तीवरती किंवा तिथे वाहायचं आहे. त्याने देखील आपल्या पितृदोषातून आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे आपण हा हिरव्या मुगाचा उपाय आपल्याला खूप उपयुक्त आहे आणि तो अवश्य करायचा आहे. त्यामुळे आपल्या नोकरी, व्यवसाय आणि घराशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या सोडण्याची ताकद या उपायामध्ये आहे. त्यामुळे याचा आपण निश्चितच अवलंब करू शकतो. तर आता प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक हा विशेष उपाय करायचा आहे. तो कोणता आहे? तर आपली मुलं जवळ असो किंवा लांब असो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी सकाळी उठल्यापासून म्हणजे देवपूजेपासून किंवा रात्री चंद्रोदयापर्यंत आपण हा कधीही उपाय करायचा आहे. आपल्याला शक्य असेल दिवसभरात कोणत्याही वेळेत तेव्हा. तर एकशे आठ मु मुगाचे हिरवे दाणे घ्यायचे आहे. जर आपल्याकडे मूग नसेल तर ते विकत आणायचे आणि ते अख्खेच मूग वापरायचे आहे आणि किडलेले वगैरे वापरायचे नाही. एकदम चांगले फ्रेश मूग वापरायचे आहे, हिरवे मुगाचे दाणे. आणि आपल्याला जर दोन मुलं असतील ते प्रत्येकी एकशे आठ एकशे आठ असे दोन घ्यायचे आहेत. एक मुलं असेल तर एक प्र एका मुलाचे एकशे आठ दाणे आपण घ्यायचे आहेत. आता हे दाणे दोन वाट्यांमध्ये घ्यायचे आहे. जिथे आपण गणपती बाप्पांची पूजा मांडली आहे किंवा देवघरा ब समोर बसून देखील आपण हे उपाय करू शकतो. तर हे मूग घ्यायचे आहे. एक मूग आपल्या हातात घ्यायचं. जर एक मूल असेल तर एक मुगाचा दाणा घ्यायचा आहे. दोन मुलं असतील तर दोन मुगाचे दाणे हातात घ्यायचे आहे. आणि ओम गंग गणपतेय नमः असा मंत्राचा जाप करायचा. प्रत्येक वेळी एक मुगाचा दाणा हातामध्ये घ्यायचा, असा मंत्र जाप करायचा आणि तो दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायचा. म्हणजे हे जे मुगाचे दाणे आहेत ते आपण मंत्रायचे आहेत, म्हणजे त्यावरती मंत्र म्हणायचा आहे आणि त्यामुळे ते खूप म्हणजे प पवित्र होतात आणि त्याच्यामध्ये एक शक्ती येते. तर अशा प्रकारे आपण एकशे आठ वेळा ओम गं गणपतेय नमः या मंत्राचा जप करायचा. जर आपल्याला शक्य असेल तर आपण अथर्व शीर्ष देखील एक वेळेस म्हणायचं आहे या मुगाच्या वाटीवरती हात ठेवून. आणि आता एक काम करायचं आहे की आपण हिरव्या रंगाचं जर आपल्याकडे कापड असेल तर हिरव्या रंगाचे आपण कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे एकशे आठ मूग ठेवायचे आहे, त्याची पोटली बनवायची आहे. जर हिरव्या रंगाचं आपल्याकडे कापड नसेल तर तुम्ही लाल पिवळ्या रंगाचं कापड घेतलं तरी चालू शकेल. मात्र हिरवा रंग हा गणपती बाप्पांना प्रिय असल्यामुळे जर शक्य असेल तर हिरव्या रंगाचं कापड घेतलं तर अतिशय उत्तम. आता हे आपण मंत्र मंत्रलेले जे मुगाचे दाणे आहे ते त्या पोटली बांधायचे आहे त्यांची, आणि त्याच्यानंतर आपलं जे मूल आहे त्याच्या उशाशी ठेवायचं आहे. जर आपल्याला हे शक्य नसेल, म्हणजे काही वेळेस मुलं लांब राहतात, तर आपण हे फक्त देवघरासमोर जरी ठेवलं तरी चालेल, याची पोटली बनवायची गरज नाही. तर असेच आपण हे दाणे देवघरासमोर रात्रभर ठेवून द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण हे दाणे घेऊन आपल्या जवळच्या गणपती मंदिरामध्ये जाऊन मूर्तीच्या समोर वाहून यायचे आहेत किंवा ठेवून यायचे आहेत आणि आपल्या मुलांच्या सर्व समस्या विघ्ने दूर व्हावी, त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या त्या पा त्यापासून त्यांना सोडव सोडवा गणपती बाप्पा अशी प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देखील करू शकतो आणि बुधवारी देखील करू शकतो. तर अशा प्रकारे प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हा उपाय करू शकते. जरी मुले लांब राहत असले तरी हा आपण उपाय करू शकतो. हा अगदी प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्कीच हा करून पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.